नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बदाम ब्रोकोली सूप. ब्रोकोलीमध्ये protein, iron, calcium, vitamin C, vitamin A असे भरपूर पोषक असे घटक असतात. झटपट वजन कमी करण्यासाठी हे ब्रोकोलीचे सूप तुम्ही जरूर घ्या आणि हृदयाच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. ब्रोकोली खाल्ल्यामुळे डायबिटीज नियंत्रित राहते आणि तुमची पचनक्रियासुद्धा सुधारते. अशा ह्या बहुगुणी ब्रोकोलीचे आज आपण सूप बनवणार आहोत. सूप बनवण्यासाठी अगदी फ्रेश 250 ग्रॅम ब्रोकोली घेतलेली आहे. मागचा देठ थोडा जाड असतो. आता ह्या देठाचा वरचा कडक भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मधला मऊ असाच भाग आपण घेणार आहोत. हे पहा, हे काढल्यानंतर हा मधला मऊ असा भाग आपण चिरून घेऊयात. देठ चिरून झाल्यानंतर ब्रोकोलीसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला चिरून घ्यायची आहे. सूपमध्ये घालण्यासाठी 15 ते 20 बदाम मी रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. तुम्ही फक्त 2 ते 3 तास बदाम भिजवून घेतले तरी चालेल. ब्रोकोली तुम्ही पाहू शकता मस्त कोवळी आणि हिरवीगार आहे. अशीच फ्रेश ब्रोकोली आपल्याला वापरायची आहे, त्यामुळे सलाड बनवलं किंवा मग सूप बनवलं तर ते चवीला छान लागतं. ब्रोकोली कट करून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. सूप बनवण्यासाठी इथे मी स्टीलची कढई गरम करून घेतलेली आहे. त्यामध्ये 2 मोठे चमचे बटर घालून घेऊयात. तुम्ही 2 चमचे तूप किंवा तेलसुद्धा घालू शकता. आता यावर आपण एक मीडियम साईजचा कांदा, 2 हिरव्या मिरच्या आणि 5-6 लसूण पाकळ्या घालून परतवून घेऊयात. अर्धासा मिनिटभर हे सगळं परतल्यानंतर यामध्ये आपण धुवून घेतलेली ब्रोकोली घालून घेऊयात. आता यावर आपल्याला 15 ते 20 भिजवून साल काढून घेतलेले बदाम घालायचे आहेत. बदाम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बटरमध्ये हे आता मस्त असं परतवून घेऊयात. हे सगळं 2 ते 3 मिनटं बटरमध्ये परतवून घेतल्यानंतर यामध्ये आपण 1 ते 1.5 ग्लास कोमट पाणी घालून घेऊयात. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. अतिशय हेल्दी रेसिपी आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर आपल्या मयुरीज किचनला सबस्क्राईब करा. शिजत असताना यावर झाकण ठेवा. हे पहा, एक 10 मिनटामध्येच छान अशी ही ब्रोकोली शिजलेली आहे. अशी सॉफ्ट झाली की गॅस बंद करायचा. आता हे थंड करून घेण्यासाठी चाळणीवर गाळून घेऊयात. हे थोडं थंड झाल्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे एकदा असंच फिरवून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपण गाळून घेतलेलं तेच पाणी वापरायचं आणि मस्त स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची.
हे पहा, हे मस्त असं फिरवून घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी वापरून मी असं करून घेतलेलं आहे. आता हे मी एका कढईमध्ये काढून घेते. कढईमध्ये काढून घेतल्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे 5-6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. एकदा आपण हे मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला हे 7-8 मिनटं मस्त मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे.
हे पहा, इथे आपलं हे सूप तयार झालेलं आहे. खूपच हेल्दी असं हे सूप आहे, नक्की ट्राय करून बघा. आता गॅस बंद करून आपण सर्व करून घेऊयात. सूपची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट किंवा पातळ ठेवू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.